नमस्कार sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज वर्षातील सर्वात मोठी अमावस्या. या दिवशी जर तुम्ही पिंपळाच्या झाडावर ही खास गोष्ट अर्पण केली तर तुमच्या जीवनातून आणि घरातून मोठ्यातला मोठा पितृदोष दूर होईल. तर बघा, खूप वेळा असे होते की आपल्या घरामध्ये थोडाफार पितृदोष असतो आणि त्या दोषामुळे अनेक समस्या निर्माण होतात. तर हा पितृदोष आपल्या घरामध्ये आहे की नाही हे आपल्याला पहिले पाहावे लागेल. तर हे कसे ओळखावे ते पाहूया. जर तुमच्या घरात वारंवार वाद होत असतील तर समजा की पितृदोष आहे. त्याचप्रमाणे घरातील कोणाला रात्री वारंवार भूक लागत असेल किंवा तहान लागत असेल आणि तो उठून खायला मागत असेल तर हा देखील पितृदोष आहे असं समजावं. ज्या घरामध्ये संतती संबंधी समस्या असतात अशा घरामध्ये देखील पितृदोष असतो. अमावस्या ही पितरांना असते. पितरांना प्रसन्न ठेवल्याने घरामध्ये आनंद, संपत्ती, सुख समृद्धी येते आणि दुःखाचा नाश होतो. पिंपळाचे झाड हे अतिशय पूजनीय मानले जाते. यामध्ये तिन्ही देवांचा वास असतो, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. त्यामुळे शनिदेवांना हे झाड अतिशय प्रिय असते. त्याचप्रमाणे विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा देखील वास यामध्ये असतो. जे लोक पितृदोषामुळे त्रस्त आहेत तर त्यांनी पिंपळाच्या झाडाला ही वस्तू अर्पण करावी. यामुळे मोठ्यातला मोठा पितृदोष दूर होऊ शकतो. ज्या घरात व्यक्तीला वारंवार अपघात होत असतील, ज्या घरात वारंवार मोठे अपघात होतात तेथे देखील पितृदोष असतो. म्हणूनच पितरांना नेहमी प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. पूजा अर्चा आणि उपाय करण्यासोबतच पितरांना प्रसन्न करावे. तर हा पितृदोष घालवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर काय अर्पण करावे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 27 फेब्रुवारी माघ अमावस्या या दिवशी जर तुम्ही पिंपळाच्या झाडावर काळे तीळ अर्पण केले पाहिजेत. पितरांना काळे तीळ अतिशय प्रिय असतात आणि त्यांचा उपयोग त्यांना प्रसन्न करण्यासाठी केला जातो. या छोट्या उपायाने तुम्ही तुमच्या जीवनातून आणि घरातून पितृदोष कमी करू शकता. त्यानंतर आपल्याला कच्चे दूध घ्यायचे आहे आणि त्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. नंतर थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि तोही या दुधामध्ये टाकायचा आहे आणि हे दूध आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहे. हे केल्यानंतर हात जोडून पिंपळ देवाला प्रार्थना करायची आहे. आपल्या पितरांचे स्मरण करायचे आहे, माता लक्ष्मीचे स्मरण करायचे आहे. त्यानंतर श्री हरिविष्णूंचं स्मरण करायचं आहे. सगळ्यांची क्षमा मागायची आहे आणि सांगायचं आहे की काही आमची चूक झाली आहे ती माफ करा आणि आमच्या जीवनातील कष्ट दूर करा. जेव्हा तुम्ही अमावस्येच्या दिवशी हे गोड दूध पिंपळाच्या झाडावर चढवता तेव्हा समजा की हा दिवस आपल्या पितरांसाठी आणि माता लक्ष्मी आणि श्री विष्णू यांच्यासाठी आहे. या उपायाने पितृदोष घरातून दूर होतो आणि धनाच्या समस्या संपतात, कर्जाची समस्या दूर होते आणि जीवनातील संकटे संपतात. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुमच्या पितरांना त्वरित प्रसन्न करतो. पितृदोष लहान असो किंवा मोठा, कोणत्याही प्रकारचा पितृदोष घरात असो, हा उपाय तो त्वरित दूर करतो. त्याचबरोबर माता लक्ष्मी ही फार लवकर प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला दुसरा एक प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय तुमची मनोकामना पूर्ण करण्यासाठी आहे. हा उपाय केल्यास तुमची कितीही मोठी मनोकामना असेल ती पूर्ण होईलच. तसेच पितरही प्रसन्न होतील आणि धनामध्ये वाढ होत जाईल. अमावस्येचा दिवस हा पितरांसाठी आणि माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंसाठी असतो. जर तुम्हाला तुमची मनोकामना लवकर पूर्ण करायची असेल तर नेहमी श्रीहरी विष्णू आणि भगवान महादेव यांच्याशी संबंधित उपाय करा. महादेवांना भोलेनाथ म्हणतात कारण ते आपल्या भक्तांच्या थोड्याशा पूजेमुळेही प्रसन्न होतात. तर या उपायासाठी तुमच्या घरातून पाणी घ्यायचं आहे, त्यात 2 चिमूट काळे तीळ टाकायचे आहेत, थोडासा गूळ टाकायचा आहे आणि आता हे पाणी महादेवाच्या शिवलिंगावर चढवायचे आहे. जर तुम्ही हा उपाय अमावस्येच्या दिवशी केला आणि महादेवांना तुमची मनोकामना सांगितली तर तुमची कितीही मोठी मनोकामना असेल ती पूर्ण होईल. महादेव एकमेव असे देव आहेत जे सगळ्यात लवकर ऐकतात. ते आपल्या भक्तांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतात आणि संकटांना दूर करतात. साक्षात काळसुद्धा त्या व्यक्तीचं काहीही वाईट करू शकत नाही ज्या व्यक्तीसोबत महादेवांचा आशीर्वाद असतो. जे पाणी तुम्ही घरातून शिवलिंगावर अर्पण केलेले आहे ते महादेवांना समर्पित होते आणि थेट तुमच्या पितरांपर्यंत पोहोचते. शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तुमची मनोकामना पूर्ण होते, त्याचप्रमाणे पितर प्रसन्न होतात, पितृदोष दूर होतो आणि माता लक्ष्मीची कृपा राहते. त्यानंतर आपल्याला तिसरा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही घरच्या घरी सुद्धा करू शकता. तर हा उपाय पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोष दूर करण्यासाठी आहे. ज्या व्यक्तीच्या जीवनात पितृदोष असतो त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. पण जर त्यांनी एक छोटासा उपाय या दिवशी केला तर पितरांचे आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहतील. तर या उपायासाठी आपल्याला एक छोटासा दिवा घ्यायचा आहे. तर हा दिवा तुम्ही पिठाचा घेऊ शकता किंवा मातीचा घेऊ शकता. तर हा दिवा मोहरीच्या तेलाने तयार करायचा आहे, म्हणजेच यामध्ये मोहरीचे तेल घालायचे आहे. तर हा दिवा गोलवातीचा तयार करायचा आहे. हा दिवा अमावस्येच्या दिवशी तुमच्या घरात जिथे पिण्याचं पाणी ठेवता त्या ठिकाणी लावायचा आहे.
हा दिवा ठेवल्यानंतर तुम्ही तुमच्या पितरांचे स्मरण करायचे आहे आणि त्यांच्याकडे क्षमा मागायची आहे. हे ठिकाण आपल्या पितरांचे स्थान मानले जाते. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही संध्याकाळी इथे दिवा लावला तर पितृदोष कधीही लागत नाही. पितृ नेहमी प्रसन्न राहतात. पितरांना प्रसन्न करण्याचा हा अतिशय प्रभावी उपाय आहे. यामुळे पितृ नेहमी प्रसन्न राहतात आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्यामुळे हे प्रभावी उपाय तुम्ही नक्की करून पहा. तुमच्या घरामध्ये नेहमीच माता लक्ष्मीचा वास राहील. तुमच्या घरामध्ये धनाचा वर्षाव करेल आणि तुमच्या जीवनातील सर्व कष्ट दूर करतील. तर अशा प्रकारे जीवनातील पितृदोष कमी करण्यासाठी अमावस्येला पिंपळाच्या झाडाचा खास प्रभावी उपाय मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.